नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर काय चाललं आपल्या भाऊ बहिणींचं? झालं का नाश्ता, चहा पाणी? मी पण चहा वगैरे पिऊन आले. नाश्ता करायला काही वेळ भेटला नाही, आले आता कामावर. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढा. आता वाजले आहे 6:30. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे, गरम होतं आहे खूप आणि व्यवस्थित दिसत नाही वाटतं, स्पष्ट दिसत नाही असं मोबाईलमध्ये. रात्री झाला वाटतं पाऊस. कामावर एवढी धावत पळत आली, दम लागला, उशीर झाला, तर त्याच्यामुळं बसले जरा इथं 5 मिनटं. आता जाते आता कामावर. लय गडबड असते सकाळी सकाळी कामाची, धावपळ असते, काय करायचं. आता म्हटलं 10 मिनटं बसावं, एक व्हिडिओ काढावा आणि मग जावा कामावर. मग निवांत आपलं फक्त कामावर जाऊपर्यंत म्हणजे टायमावर गेलं पाहिजे असं. मग एकदा कामावर गेलं ना मग काय टेन्शन नाही, आपल्याच हातात आहे मग. म्हणजे जसं होईल तसं आपलं दिवसभर काम करीत राहायचं असं. मध्ये म्हणजे असं काम झालं तर थोडंसं बसायला टाईम भेटतो, त्यावेळेत पण व्हिडिओ काढेन मी. तर सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या आणि व्हिडिओ बघत जा, रोज टाकत जाईल, जसा वेळ भेटेल तसा मी टाकत जाईल व्हिडिओ. पण पहिल्यासारखे का आता व्हिडिओ माझे येत नाही जास्त. पहिल्या दिवसातून 2-3 2-3 तरी टाकीत राहायचे. तर आणि आता कामामुळं मला वेळ पण भेटत नाही ना, असं आहे. तर तरी त्याच्यातून बी वेळ काढायचा 10 मिनटाचा आणि टाकायचा व्हिडिओ असं ठरवलं आहे. तर जे नवीन असतील भाऊ बहीण ते सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत जा. आणि रेसिपीचे टाकणार आता व्हिडिओ मी, म्हणजे आपल्या घरामध्ये काय बनवलं आहे काय नाही ते पण टाकणार. आणि आपलं दिवसभरात कामावर आले, गेले, घरी गेले, स्वयंपाक केला, म्हणजे ते आपलं दिवसभराचं रुटीन ते आपलं दाखवणार असं ठरवलं आहे आता. तर नक्की सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. आणि मध्ये गॅप पडला ना, म्हणजे व्हिडिओ काढलेच नाही 2-3 महिने, नाहीतर मग आपलं तेवढा वॉच टाईम पूर्ण झाला असता, पण नाही टाकले व्हिडिओ.
गरम खूप खूप होतं आहे, हवाच नाही, अशी आभाळ आलेलं आहे. तर जाते आता, घेते काम करून. आणि शॉर्ट व्हिडिओ पण टाकते, तर ते पण बघत जा. डोळे दुखतात माझे, दिसायलाच थोडं कमी झालं आहे मला आता डोळ्याने. चष्मा आहे तरी थोडेसे आतून असे दुखल्यासारखे होते. काय करणार, तब्येत बरी नाही आज, थोडी ताप आल्यासारखं वाटतं. तर तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे, सपोर्ट करा. आपलं काम करणं पण गरजेचं आहे ना. काम करून म्हणजे व्हिडिओ बनवायचे म्हणजे त्याला खूप मेहनत लागते, वेळ द्यावा लागतो आहे, तेव्हा ते व्हिडिओ बनवायचे. आणि आपण काम जर सोडून दिलं, व्हिडिओज बनवत राहिलं तर ते पण नाही जमणार ना. आपल्याला काम करणं पण गरजेचं आहे. आपल्याला काय अजून यूट्यूबचं पेमेंट वगैरे काही चालू नाही. असं यूट्यूबचं पेमेंट वगैरे चालू झालं तर मग थोडंफार कामाचं कमी करायचं असं. पण आता तोपर्यंत नाही, तोपर्यंत काम करण्याचंच गरजेचंच आहे. त्याच्यासाठी मोठे 10 मिनटाचे तरी व्हिडिओ पाहिजे, 7, 8, 10 मिनटाचे व्हिडिओ पाहिजे. आणि कसे व्हिडिओ बनवायचे ते पण समजत नाही, काय करावं. व्हिडिओ टाकायला तर पाहिजेच, रोजचे रोजच टाकायला पाहिजे. आता बंद करून जमणार नाही ना, एवढा दिवस मेहनत घेतली, त्याला खूप मेहनत आहे व्हिडिओ बनवायला, पण ते काही सोपं नाही त्या गोष्टी पण, काय करायचं. तर चला ठेवते आता, जाते कामावर, बोलते नंतर. तर हाय सगळ्यांना, तर मी आले आहे कामावरून आत्ता घरी, म्हणजे 1 तास झाला. तर ते लोक बाहेर जाणार होते, त्याच्यामुळं मग मला लवकर सुट्टी मिळाली. तर आले आहे मी घरी आता. आणि घरी आल्यानंतर घरातलं काम ते सगळं आवरलं मी आणि आंघोळ वगैरे झाली.
कामाला आल्यावर पण परत आंघोळ करावी लागते आणि पाऊस होता मग भिजून आली जरा, त्याच्यामुळं सगळं घरातलं काम आवरलं आणि आता म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा, सकाळचा राहिलेला अर्धा तो पूर्ण करावा, त्याच्यामुळं मग म्हटलं चला. तर आता निवांत बसली जरा मी, आता जरा आराम करायचा होता पण म्हटलं हे व्हिडिओ टाकायचा आहे, त्याच्यानंतर बघू आराम करू. तर आता वाजले आहे 4 आणि मस्तपैकी आता मी तयार झाले आहे मस्तपैकी आणि बसली आहे आता. तर मग रोज रोज असं राहून जातं, म्हणजे व्हिडिओ बनवायचा तर मग कंटाळा करते मी आणि मग घरी आल्यानंतर मग उशीर होतो, मग घरातलं तिथून आल्यावर काम करायचं, स्वयंपाक करायचा, आवरायचं, मग त्याचं उशीर होतो, त्याच्यामुळं मग ते कंटाळा करते. रोज बोलते टाकेन व्हिडिओ टाकेन व्हिडिओ, पण ते काही जमतच नाही. तर म्हटलं चला लवकर आले तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. आणि जाता येताना म्हणजे असं पाऊस असतो, त्याच्यामुळं मग काय पावसात काही जमत नाही व्हिडिओ टाकायला, म्हणजे काढायला. तर तरी जसा प्रयत्न करते मी, जसा वेळ भेटेल तसा मी टाकत राहीन व्हिडिओ. तर नक्की बघा, नक्की सपोर्ट करा. आणि येताना भाजी वगैरे सगळं म्हणजे घेऊन आले, दूध वगैरे. आता दूध गरम केलं, घर वगैरे फरशी वगैरे पुसून घेतलं आणि कपडे वगैरे धुतले आणि बसले आता निवांत जरा. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की, आवडला तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? आवडायला तसं आता काय आपले एवढे व्हिडिओ म्हणजे पाहिजे तसे नसतात, म्हणजे असे आपले घरातलेच असतात. तर वाटतं बाहेर जावा, इकडं जावा, तिकडं जावा, बाहेरचं ब्लॉग बनावा, व्हिडिओ बनावा, पण कामामुळं मला टाईम नाही भेटत, त्याच्यामुळं नाही जमत. नाहीतर बाहेरचे व्हिडिओ बनायला पण म्हणजे असं छान वाटतं, समजा कुठं गेलं आलं तर असं. तर बाहेरचं व्लॉग जरा छान वाटतात, बाहेरचं वातावरण. पण नाही वेळ भेटत आपल्याला, सगळंच बघावं लागतं आहे, काम पण बघायचं, व्हिडिओ बनवायचे, घरातलं काम, बाहेरचं काम, सगळं नाही ॲडजस्ट होत एवढं. जेव्हा ॲडजस्ट होईल तेव्हा बघता येईल, मग काय करायचं आता. तोपर्यंत जसे असतील तसे बघत जा आणि सपोर्ट करा.
जेवण वगैरे झालं आहे माझं, जे कामातच झालं आहे माझं जेवण. आता घरी आल्यावर काही जेवण वगैरे नाही केलं. आता दूध गरम करून ठेवलं आहे. आता नंतर थोड्या वेळाने चहा करून पिणार आणि म्हटलं थोडा आराम करेन. मग सकाळी लवकर उठावं लागतं. गरम होतं आहे बाहेर, पाऊस चालू आहे आणि खिडकी बंद करून घेतली. इकडची खिडकी आहे उघडी एक. तर चला मग सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. आणि आई व्हिडिओ आवडते का नक्की सांगा कमेंटमध्ये. गरम होते. व्हिडिओ बनवायला त्याच्या मागं आपल्याला म्हणजे सपोर्ट पाहिजे असतो. एकटा माणूस काही नाही करू शकत, असं आहे ना. त्या म्हणजे चांगले व्हिडिओ बनवायचे, कुठं जायचं बाहेर फिरायला इकडं तिकडं, मग त्याच्यामुळं ते छान छान व्हिडिओ येतात, आपण बघतो यूट्यूबवर. तर तसं वाटतं मला पण, पण काय करणार, कुठं जाणार, असं आहे ना. मला वाटतं बाहेर जावा फिरायला, इकडं तिकडं, तिकडचे ब्लॉग काढावा, व्हिडिओ काढावा, शॉर्ट व्हिडिओ काढावा, असं वाटतं मला पण. मोबाईल हलतोय. तर बघू, प्रयत्न तर चालू आहेत आपले, बघू कधी यश भेटतंय तर त्याच्यात बघू. आता आपले प्रयत्न चालू ठेवायचे. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.